कसे आहात सर्वजण? I hope एकदम मस्त असाल, स्वस्त असाल. तर आजचा व्हिडिओ आहे पावसाळ्यासाठी एकदम क्लिनिंग केलेली आहे मी ना, सुबक मांडणी केलेली आहे किचनची, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आता श्रावण पण जवळ येत आहे, त्यासाठी म्हटलं चला आता स्वच्छता करून घेऊया एकदाची. तर वॉलपेपर पण लावायचा होता मला, म्हणून म्हटलं चला आता करूनच घेऊ. थोडेच दिवस बाकी आहे श्रावणला. तर श्रावण महिना मागच्या वर्षी पण शुक्रवारी सुरू झाला होता, तर मी ना वैभवलक्ष्मीचे व्रत सुरू केले होते. यावेळेस पण शुक्रवारच येत आहे आणि लक्ष्मीपूजन मागच्या वेळेस वरदलक्ष्मी व्रत सुरू होत होतं, तर सुरू केले ते मी ना. तर म्हटलं चला आता सुरू करते मी. तर सर्व साफसफाई इथं करण्यासाठी मी सुरू केलेली आहे. तर मुलगी घरी होती, शनिवारचा दिवस आहे, तर म्हटलं चला तिच्या हातानं आता डबे वगैरे वरचे काढून घेते आहे. तर म्हटलं इथं सगळे डबे वगैरे काढून घेत आहे मी एक एक करून. बरेच दिवस नाही झाले, पण ते गॅसच्यावरी मी आता नेमकंच डबे वगैरे ठेवले होते, तर त्यामुळे ते तेलकट वगैरे झाले. तरी महिना झाला असेल, पण आता सुरू होत आहे म्हटलं. आता पाऊस पण थांबलेला आहे, बरेच दिवस झाले, तर करून घ्यावं म्हटलं एकदाची साफसफाई, कारण पाऊस सुरू झाला की सगळीकडं ओलसर असतं आणि आता थोडंसं ऊन वगैरे आहे, सुकलेलं असते, मग आपल्याला पण कामं करायला किचकिच वाटत नाही सुकलेलं असल्यामुळे. तर सर्वात पहिले इथं सगळा असा कचरा वगैरे सगळं झाडून घेत आहे. ही टीन ना तेलकट खूप झाली होती, त्यामुळे हे वॉलपेपर चिटकत नव्हता. तर म्हटलं आता आपल्याला सर्वच पसारा काढावा लागेल, तसा तो चिटकणार नाही. तसं एक चिटकून बघितला होता, पण त्याचा चिकटपणा सर्व निघून गेला होता. 2 ऑर्डर केले होते मी ना, तर ते चिटकपणा त्याचा निघून गेला होता. मग एक मी अशाच रूमच्या वॉलला ते चिपकवला होता, तर एक उरलेला होता. म्हटलं चला आता आपण किचनसाठीच आणलेला आहे, तर इथंच यूज करूया, थोडंफार छान दिसेल, व्हिडिओ शूट करताना छान दिसेल, त्यामुळे केला होता ऑर्डर. तर इथं मग टीनं वगैरे ते तर घासणीनं नव्हती निघत, मग ब्रशच घेतला मी ना. ब्रशनं वगैरे सगळे क्लीन वगैरे केलं, घासून वगैरे, असं पायपानं डायरेक्ट नळ लावला होता, म्हणजे स्वच्छ सगळीकडे निघून हात जिथं पुरत नाही आपला तिथं पण पुरून जाईल. गॅस वटा पण असा स्वच्छ करून घेतला होता, पूर्ण गॅस पण स्वच्छ धुवून घेतला होता. तर अशी झाली स्वच्छता.
गॅस ओटा असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे आता चहा केला ना त्याचं ओढलेला आहे, तर पुसून घेते. आता इथे हे पण धुतलेलं आहे मी ना, म्हणजे इथं मग मला वॉलपेपर एकदम छान लावता येणार, म्हणजे चिटकणार. तेलकट होतं त्यामुळे लावता येत नव्हतं. तर आता मग म्हटलं चला हे वाळूस अजून वाळायचंच आहे. गॅस वाटा वाळलेला आहे, पण ते टीनं वगैरे नाही वाळलेले आहेत. तर म्हटलं तर रॅक वगैरे घासून घेते, मग लावून घेते आणि मग त्याच्याच मापात वॉलपेपर पण लावून घेते. चला.
तर इथं गॅसवटा वगैरे स्वच्छ धुवून घेतला होता आणि रॅक वगैरे पण काढलेली होती. तर म्हटलं ते सगळं वाळोस्तोवर हे पण आपलं क्लीन होते. आता धुतल्यानंतर लावून पण घेतली, पाणी वगैरे गळून जाते म्हटलं त्याचं. तर आता सगळं सुकल्याच्या नंतर मग ना वॉलपेपर मी असा चिटकण्यासाठी घेतला होता. तो तरी पण चिटकत नव्हता, थोडाफारच चिटकत होता. पण आता म्हटलं जाऊ दे, आपण केलीच एवढी तर लावूनच टाकू आता, जसा बसा होते. तर इथं लावण्यासाठी सुरुवात केली मी ना. तर असं हे टीन आहेत ना, तर वरच्याच साईडला लागते, अंदर काय जात नाही. जायचं असलं तर जास्त वॉलपेपर लागेल. तसा मला जास्त काही पुरला नाही हा, पण चला म्हटलं ठीक आहे, जेवढा आहे तेवढा. माझ्या मुलीच्या साहाय्यानं आम्ही दोघी करत आहोत. त्याच्यावर हात असा प्लेन करत आहोत, कारण ते चिटकाव म्हणून. ते चिकट असल्यामुळे ना चिटकतच नाही आहे लवकर. दोन ऑर्डर केले होते, म्हणजे एकावर एक फ्री होता. 170 रुपयामध्ये ऑर्डर केला होता मी ना. तर एक असा घरातच चिटकून दिलेला होता आणि एकच उरला होता. तर म्हटलं चला लावून घेते. लावल्याच्या नंतर पण एकदम छान दिसत होता. दाखवते मी तुम्हाला लावल्याच्या नंतर पूर्ण.
इथं माझे रोजचे भांडे, आता डबे वगैरे सगळे घासून घेतले मी ना, प्यायच्या टाक्या वगैरे. आता ज्याला पुसायची समजा जरूरत असली ते डबे मी पुसून घेईल आणि जे एकदम क्लीन आहेत ते नाही पुसणार. मग इथं रोजचे पण भांडे असे टोपलं भरून घासलेले आहेत, ते पण काढलेत मी एक्स्ट्रा जे आहेत ते. आता धुरडा वगैरे लागते, जे आपण यूज करत नाही ते पण पडतात. तर इथं टाकी, मोठी टाकी वगैरे, छोटी टाकी, मोठी टाकी, रोजचे भांडे, डबे वगैरे सगळे आता चक धुवून झालेले आहेत. म्हटलं आता चला मी माझे पुढचे काम आवरून घेते, म्हणजे तोपर्यंत हे सगळे भांडे वाळतात आणि मग त्यानंतर लावल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते.
तर इथं अशा प्रकारे माझी पूर्ण किचनची साफसफाई झालेली आहे. भांडे वगैरे सगळे लावलेले आहे एका साईडला, डबे वगैरे छोटे जसे आपल्याला लागतात, चटणी, मीठ, तेल, छोटं लोणचं वगैरे, सोडा, ओवा, जे पण आपलं जो लागते आपल्याला रोज ते सामान एका साईडला ठेवलेलं आहे मी ना. रॅकमध्ये पण असे छान प्रकारे मोजकेच भांडे काढलेले आहेत मी ना, असे लावून घेतलेले आहे. डबे पण असे मोजकेच आहे, एका साईडला आहे ते, पण जे मी यूज करत नाही ते काढलेच नाहीत. तर इथं अशा दोन टाक्या, एक मोठी टाकी भरून ठेवते मी, एक्स्ट्रा पाणी लागते तसं नळ लावला तर पाणी कवा पण येते. तर मी छोटी टाकी अशी भरून घेत असते लगेच 1-2 दिवसात पाणी जसं रिकामं झालं आणि कधीच असं खराब पाणी आलं की त्या टायमालाच मी मोठ्या टाकीतलं पाणी यूज करत असते. तर अशी छान अशी सुबक मांडणी झालेली आहे किचनची. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ जे पण येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशी छान सुबक मांडणी झालेली आहे, मला पण खूप छान वाटत होतं.
सगळे साफसफाई वगैरे करून. साफसफाई केल्यानंतर घर एकदम छान दिसते ना, तर एकदम छान दिसत होतं घर माझं, किचन एकदम सुंदर दिसत होतं. एकदम दुरून व्ह्यू घेतला मी ना. तर चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत बाय.